नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सियाराम्स, लिनन, रेमंड असे ब्रँडेड कपडे मिळण्याचे एकमेव दुकान म्हणजे कापसे कापड होलसेल मार्केट. आपल्या दसूरपाटी येथे Shambhuraje garments and Divya sari centre घेऊन येत आहेत अनेक व्हरायटीजच्या साड्या, चिल्ड्रन वेअर, सर्व A to Z readymade कपडे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत संपूर्ण कुटुंबाची खरेदी आता एकाच छताखाली. कापसे कापड wholesale market, Shambhuraje garments and Divya sari centre, Dasurpati. Proprietor Mahesh Bharat Kapse. Mobile number 9665993515. New Phaltan sugar private limited distillery division Survadi या कंपनीच्या कारभारातील अनेक गंभीर गैरप्रकार एकामागोमाग एक समोर येत आहेत. डिस्टिलरीतील स्लज किंवा घातक औद्योगिक कचरा हा MPCBच्या नियमांचे सरळ उल्लंघन करत उघड्या ट्रॅक्टर ट्रॉलीमधून पुणे-पंढरपूर महामार्गावरून वाहतूक केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार रंगेहात पकडण्यात आला आहे. मागील आठवड्यात याच डिस्टिलरी संदर्भात बातमी प्रसारित झाली होती. kalaj या ठिकाणी ट्रॉलीजमधून स्लजची वाहतूक करत असताना पुणे-पंढरपूर महामार्गावर संपूर्ण स्लज सांडले होते आणि यामुळे काही दोन चाकी वाहनांचा अपघात झाला होता. संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली होती. या संदर्भातील व्हिडिओ पुरावा समोर आला असून त्यात स्लज कोणतीही झाकण, कव्हर किंवा सुरक्षा न ठेवता वाहून नेला जात असल्याचे स्पष्ट दिसते आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमानुसार स्लज किंवा घातक कचऱ्याची वाहतूक फक्त बंद वाहनातून करणे बंधनकारक असते. तसेच वाहतुकीदरम्यान गळती, उडणारी धूळ किंवा दुर्गंधी होणार नाही याची खबरदारी घेणे आवश्यक असते. त्याचबरोबर उघड्या ट्रॉली किंवा ट्रॅक्टरमधून वाहतूक करणे पूर्णतः बेकायदेशीर असते. तसेच वाहतुकीसाठी परवानगी, menifest, ट्रॅकिंग कागदपत्रे अनिवार्य असतात आणि कचरा फक्त मान्यताप्राप्त प्रक्रिया केंद्रातच नेणे आवश्यक असते. असे नियम असूनही या प्रकरणात हे सर्व नियम धाब्यावर बसवण्यात आल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे MPCB व प्रशासन मौनात का, असा संशय अधिक गडद होत आहे. हा प्रकार महामार्गावर उघडपणे सुरू असताना MPCB अधिकाऱ्यांना माहिती नव्हती का, की माहिती असूनही डोळेझाक केली गेली? यामागे आर्थिक हितसंबंध आहेत का, असे गंभीर सवाल आता थेट जनतेतून उपस्थित होत आहेत. अशा बेकायदेशीर पद्धतीने केलेल्या वाहतुकीमुळे प्रदूषणाच्या समस्या निर्माण होत असून त्यामुळे स्थानिक नागरिक त्रस्त आहेत, तरीही याची दखल घेतली जात नाही. स्थानिक नागरिकांचा असा आरोप आहे की डिस्टिलरीमधून येणाऱ्या दुर्गंधीमुळे श्वसनाचा त्रास होत आहे. पाणी व माती प्रदूषित झाल्याचा संशय असून त्यामुळे शेतीवर परिणाम होत आहे. मात्र या तक्रारींकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप देखील होत आहे.
अशा वाहतुकीने कामगारांच्या जीवाशी खेळ होत असून सेफ्टी नियम फक्त कागदावरच आहेत. कंपनीत मोठ्या प्रमाणावर chemicals चा वापर होत आहे, मात्र कामगारांसाठी PPE, safety kit, gas mask आणि प्रशिक्षण यांचा अभाव असून अपघात झाल्यास तात्काळ वैद्यकीय सुविधा नाहीत. त्यामुळे कामगारांच्या सुरक्षिततेचे नियम पायदळी तुडवले जात असल्याचा गंभीर आरोप समोर येतो आहे. आणखी धक्कादायक बाब म्हणजे प्रदूषण नियंत्रणासाठी आवश्यक असलेले EHT किंवा EVA plants प्रत्यक्षात अस्तित्वात नसल्याचे दावे आहेत. कागदोपत्री दाखवलेले प्लांट्स प्रत्यक्षात कार्यरत नाहीत का, यावरून MPCBच्या तपासणी प्रक्रियेवरही प्रश्नचिन्ह निर्माण होत असून या मुद्द्यावरून स्थानिक पातळीवर आवाज उठवण्यात आला आहे. या सर्व गंभीर बाबींवर स्थानिक प्रशासन, MPCB कार्यालय mumbai, पर्यावरण मंत्रालय, मुख्यमंत्री कार्यालय यांच्याकडे पुराव्यासहित तक्रारी दाखल होणार असल्याची माहिती आहे. मात्र यावर कारवाई होणार का, असा सवाल उपस्थित होत आहे. आता दोषींवर कठोर कारवाई होणार का? कंपनीवर कारखाना बंदची कारवाई होणार का? जबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी होणार का, की पुन्हा एकदा सर्व प्रकरण मॅनेज होणार, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. पर्यावरण, कामगार आणि जनतेच्या आरोग्याशी खेळ करणाऱ्यांना वाचवणार की कायद्याचा बडगा उगारणार, हे प्रशासन स्पष्ट करणार का? या बातमी संदर्भातील संपूर्ण व्हिडिओ, त्यामध्ये या डिस्टिलरीचा स्पष्ट उल्लेख करण्यात आला आहे व इतर पुरावे आमच्याकडे उपलब्ध आहेत. याचा वापर बातमीमध्ये नमूद केलेल्या कार्यालयांमध्ये तक्रारी दाखल करण्यासाठी होणार आहे, अशी माहिती आमचे faltan प्रतिनिधी वसीम इनामदार यांनी दिली आहे.